ऐक ना एक मिनिट.
अर्चना सोड ना. ए, काय नाही काय नाही.
हा सांगते ना मी, चला चला चला.
पण ह्या असं पाखरू आपल्या गावात अजिबात नाही, आज तू परत पाहिलंच नाही.
बघ ना हे गा
हा
हे दादा कुठं गेले काय माहिती. एक तर मला करमत पण नाहीये, काय करू. गावात जाऊन बघू का, कारण की बऱ्याच दिवसापासून कुठे गेली पण नाही. आणि एक तर मी शिकायला पण बाहेर आहे, गावातलं पण मला एवढं काय माहित नाही. जातेच मी आज गावात. पहिले मला दादांना विचारावं लागेल जाऊ की नको. दादा काय करताय तिकडे, त्यांच्याकडेच जाते. दादा काय करू राहिले?
काय काय नाही, ट्रॅक्टर येणार आहे तेव्हा ते गव गवारे उपटून घ्यायच्या.
हा का, ऐका ना मी काय म्हणते, मला करमून राहिले इथं, मग मी गावात जाऊन येऊ का?
हम्म. काय? हम्म. आता कुठं गावात जाते, तुला एक तर ओळखीत नाही कोणी, पारवट टवाळ पोरं बसलेले असते.
हा तर मला कुठे त्यांना भेटायला जायचंय, मी बघून येते ना, चक्कर मारून येते ना. आता मी किती लहान होते तेव्हा पाहिले, तसं तुम्ही मला हॉस्टेलला टाकून दिलं शिकायला. जाऊ दे.
बरं जाय पण लवकर.
हा तर तुम्ही करा तुमचं काम, मी लगेच जाते लगेच येते.
हा हा चालेल.
हा thank you.
बघता बघता पोर माझ्या डोक्या एवढी झाली, ते एक टेन्शन राहतं आता लग्नाचं. चला ट्रॅक्टर येईल तोवर हे गवारे उपटून घेऊ.
अरे
करणाऱ्या
मग आईला फुल कशासाठी तोडतो
तोडलं नाही, दहा रुपये देऊन इकत आणलं, इकत.
मग? एकात आईला कवापासून पैशावाला झाला तू?
हा
हा नाहीतरी याला त्याला त्याच्या आईला दहा दहा रुपये वीस वीस रुपये दारूला मागत हो. हा
अरे आता आता एक जणाच देऊन तोडून आलं, मी पैसे घालीन का?
मग असं सांग ना. हा?
पण याचा काही उपयोग झाला पाहिजे रे.
मग तो काय करायचंय त्याचा? तुला धड केस नाही बायासारखी येणी नाही तुला, मग डोक्यात घालून जमलं असतं मग.
बोला गुलाबाचा उपयोग कुठं करतात माहिती ना तुला? तुला काय कळायचं आता, तो वय झालाय त्याच्यामुळं.
हा हा मग वय झालं, तू एक कमी आहे की नाही?
हा.
हा पंधरा का सोळा वयाचा आहे तू.
आता बारावा लागले.
मग तुला का आईला दिसत आहे तो वर्णानं उन्हत.
हा तुला किती ऐंशी का? हा? मग बरं ते जाऊ दे, आपलं दररोजच आहे.
हा हा बोल. हा हा बोल.
मी काय म्हणतोय तुला, जरा आज सोय पाणी काय आहे? जरा पैसे आहे का खिशात?
हा कपडे बदलेले घरीच राहिले राव.
घरीच राहिले का?
हा
आईला अवघड आहे राव. माझ्याकडे काहीच नाही राव, मोकळाच आहे.
नाही चाल मग कोणाला तर टोपी घालू मग.
कोणा टोपी घाला असतो, घातली टोपीवर का, पण नीट नाही घातली.
हा हा नाही मग अशी घालू का?
हम्म, त्याच्यामुळं अरे नीट घातलीच नाही टोपी.
बर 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 बोल.
मी काय म्हणतो तुला, कोणाला तरी टोपी टाकू आणि कार्यक्रम वाजू.
हा
थोडी थोडी घेतली ना मग जरा आपल्याला तरतरी येते ना.
असं म्हणतो का? तर तरी येते. हा
गावात सध्या काही कुठं काय दिसत नाही रे हालचाल.
हा
पाखरू कुठं काय दिसना गावात एखादं.
आपण कसे आहेत हो टोळे बहिरे हा मग
आपल्याला कोण पटायचंय ते तर आहेच आपलं, फक्त बघायचं गप राहायचं.
तरी आपण सोडतो का एखादी तरी गावात जर नवीन जरी आली तरी हो मग आईला आपण कसे आहेत पिल्ल अंड्यातले पिल्ल कसे वळवळ वळवळ करतात त्याच्या आपण बी दोघं येत
आजपर्यंत कोणाला सोडलं नाही. तसंच आपलं काम धंदे नाही, खायचं आणि हिंडायचं, खायचं आणि हिंडायचं.
हिंडायचं हा हिंडायचं हा. मग काय करतो चालायचं हा
जायचं का? अय, अय.
काय रे
त्या मंदिरात कोण नवीन पाखरू आलं रे, पाया पडायला घुसले.
ए हावराव हा पांढरा टी शर्ट जीन पॅन्ट ते हा
हा अय, नवीनच आहे राव, कवाच नाही दिसलं गावात. आयला पांढरं टी शर्ट,
लय झकास दिसती.
तिच्या डोक्याला गुलाबाचं फुल आहे, माझं पिवळं फुल घेईन काय ती. आयला आज याचा फायदा होतोय काय ना असं वाटतंय.
असं का? मी काय म्हणतोय पण ह्या असं पाखरू आपल्या गावात अजिबात नाही तू परत पाहिलंच नाही.
बघ ना, हे गा हे आपल्या गावातलं नाहीच आहे.
हा हा नाही आपल्याला आता हे तर माहिती आपण दोघं गावातले आहेत.
गावातलं आपल्याला प्रत्येक घरात किती माणसं राहते हे आपल्याकडे सगळं नोंद.
नवीन आलेलं पाखरू. हा हा ए तू इथं बैस, मी जातो.
ऐक, मी पटितो तिला पाहिला. हा हा
तुझ्यापेक्षा सिनियर कोण आहे?
सिनियर तो आहे, पण आता पोरी पोरगी पाटाचं वय कोणाचं आहे?
सिनियर कोण आहे? हा, माझ्या नंबर आहे पाहिला. हा तसं काही नाही, वयाला आठ नसती बाय मला जाऊ दे सर.
पोरगी पाटाचं वय कोणाचं आहे? तू खाली बस, तू खाली बस, खाली बस. तू मग आहे का? हा चल इकडं.
ए, मी जाणार हा?
तुला संध्याकाळी नाईन्टी पाहिजे, तू शांत बस.
म्हणजे मी नाईन्टीवर नाईन्टीवर दिसलो का तुला?
मला मला जर नाही पटले ना मग तू जाय ना, तुला बी परवानगी देतो ना मी.
हा नाही नाही पण मी बी येणार.
येणार नंतर जा, मी आधी जातो मग हे मागून तू.
एक काम कर, मी आधी जातो.
नाही नाही तू इथं बस.
पाय बर का माईला याच्या कुठं जातोय. हा आपण याच्याच मागं जाऊ. हा याला कस काय ह्यो कस काय पटितोय त्याच्या आधी हा पकड्या पटीन. हा मला या आल्या आहे पुरी कशा पटवायच्या कशा नाही. हा
वा किती मस्त आहे ना. तरी दादा म्हणत होते नको जाऊ नको जाऊ, बरं झाले मी आले. गावातलं वातावरण खरं गावातलंच वातावरण आहे, किती मन मोकळं आहे ते. नाही तर तिकडे किती बोर झालं होतं मला. आता मी ना तिकडे जाऊन बघते बस स्टँडकडे काय. हे मारुती राया.
Hi hello
hi.
hi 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 म्हणली गाडी ना. आ
काय
पाया पडायला आलत्या का?
मग कशाला येतात तिथे?
हा मंदिरात पाया पडायलाच. मी काय म्हणतोय, अं, तुम्ही कोणत्या गावच्या?
आता हे गाव कोणचं आहे? त्याच गावची मी.
हे आमचं गाव आहे. तुम्ही या गावच्या? असू शकत नाही, हे लहानचा मोठा झालो या गावात.
का?
अख्ख्या घरात किती माणसं राहते, तर कोणत्या को- घरात किती सगळं आहे ना, नोंद आहे माझ्याकडे नोंद.
हो अच्छा अच्छा,
हा मला सांगा ना तुम्ही कुठं आल्या?
मी इथलीच आहे ना.
कितली?
हो.
असू शकत नाही.
नाव काय?
My name is Archana.
My name is Harya.
Okay, धन्यवाद. हा,
अ यार कुठं झाले? हा ऐक ना, मी काय म्हणतोय, तू बहुतेक आठवलं मला, आमच्या गावात पहिले भाडे करून राहत होते, त्याला एक मुलगी होती अशी तुझ्यासारखी. तू तिथं नाही ना?
कोण भाडे करू?
होते तिकडे राहत होते खालच्या गल्लीत.
हो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हा
मी आहे ना इथे ना दर्शनाला आले होते.
मंदिर म्हणलो दर्शनाला या ना, आम्ही जात असतो का रे, संध्याकाळी आम्ही दर्शनाला जात असतो.
हो ना,
हा बाई नवीनच दिसत तुम्ही आमच्या गावात.
बाई नाही पोरगी पोरगी.
हा, पण ते मला सवय ना बाई म्हणायची.
हा आता तो वय झालं ना त्याच्यामुळे तुला बाई.
मी काय म्हणते, तुम्ही दोघं डिस्कस करा, मला काम आहेत खूप.
हो हो.
हे बघा, तुम्ही जर माझ्या अंगाला हात लावला ना नाही म्हणून सणकण वाजव मी आता.
माझा वाजा एक एक वाजवा.
हे बघा गावातून पहिले इथे एंट्री करता वेळेस आमच्या सह्या सक्के लागत आहेत बरं का. जाता वेळेस बी आम्हाला विचारून लोक जातात, नवीन येणारे जाणारे, इथले नाही प्रॉपर.
गावात
हो
हो का?
दहा रुपये देऊन आणलंय.
हा, पण मला नकोय ना, मला नकोय ना.
घ्या ना घ्या ना.
नटले तुमच्यासाठी हो नटले तुमच्यासाठी दिलबरा विडा रंगला ओठी राजसा विडा रंगला ओठी.
अच्छा, आठवलं आठवलं, तुम्ही ते काय नाव होतं त्यांचं?
त्याला सवय गाण्याचे. त्याचं नाव नाऱ्या. नाऱ्या हा मी आर्या.
नार्या.
हा
अच्छा, नार्या आणि हर्या, नाही हर्या आणि नार्या.
नार्या
अच्छा ओके.
हा
तुम्ही ते जागरण गोंधळात ते गायन करतात का?
नाही नाही
बाई ते नाही तर आम्ही आम्ही गावातले दोन कार्यकर्ते आहेत,
गावातले मेन.
हो अच्छा.
कार्यकर्ते मेन बाई. आम्ही
अरे हात नको लावू.
तुला म्हंटल ना मी,
हा हा
असे कार्यकर्ते आहेत ना, नुसती गावात ग्रामसभा जरी भरायची असले ना तर सरपंच पहिले आम्हाला विचारतात हऱ्या नाऱ्याला
थांब
हे बघ मी तुला काय सांगते आणि तुला पण सांगते, तुम्ही दोघं पण आहे ना माझ्यापासून लांब राहा, नाही तर मी ना
घे ना फुल घे ना. हा लांब लांबच आहे.
लांबाच आहेत ना.
थोडा लांब सरक.
हा अ बाई
तुला म्हंटल ना मी माझ्या अंगाला हात लावू नको,
हात नको लावू. हा लांब.
अहो आम्हाला लय इज्जत आहे गावात, तुम्ही असं काय करता?
तुला ऐकायला येत नाही का?
प्रेमात बोला ना आमच्या संग.
प्रेमात आणि तुझ्याशी, अरे तुझ्या मसनात गौऱ्या चालल्या आणि तुला अक्कल आहे का?
माझ्या न गेल्या माझ्या न गेल्या गौऱ्या
कुठं अजून चांगले आहेत.
तुला पण सांगते, माझ्या अंगाला हात लावू नको.
ए बाईच्या अंगाला खरे हात लावतो आहे ना बाई, कुशाला अंगाला हात लावतो घडी घडी काय ना.
नको. तू आता तिकडे जाय, तुला म्हणलं होतं येऊ नको. तुला काय म्हणलं होतं मी?
अरे अरे ती गेली पळून.
अरे तुला काय म्हणलं होतं येऊ नको, कशाला आला?
हा मग काय झालं
घोटला घोटाळा चालला, आली होती माझ्या हातावर.
तो या
तुझ्या हातावर तर नाही येत, पण माझ्या आली ती ना.
अरे आणि मग मी काय केलं असतं तिकडे?
अरे मग ना तू दुसरी पाहिली असती.
अरे पळ.
आता इथंच थांब, येऊ नको, आता मी जातो बरोबर
हा जातो. म्हणजे मी किती पुढे सोडत पाहिलं सांगितलं तो पाहिलं ना.
पुढे.
हा
मला सोडते थोड्या पुढे आता.
हा बोल.
नार्या इकडे बघ, मी आहे ना चांगली माझ्या संग तुला कशी हानीत होती, मला ते हाणलं का माझ्या हातावर आलेली आहे
अरे हा अरे ती कमून आणत होती माहिती का?
का मग?
प्रेमाने आणत होती, प्रेमाने पटलं तिला.
ऐक आता मला तिच्यावर प्रेम करायचंय, तू इथंच थांब, मला सोडून जाईन ती.
हा
तू इथंच थांब, हे फुल ती काय घ्याय ना तू घे आणि वास घेत बस, तिकडे येऊ नको.
हा
तिचा वास नाही घ्यायचा, फुलाचा वास घ्यायचा तो.
ए अरे पण मी बी भाऊ मला नाऱ्या म्हणते हा नाही तो आधी डाव आणला ना तिथं, आपलं नाव बदलून ठेवू भाऊ.
काही लोक होते चक्कर
ऐक ना एक मिनिट, मी काय म्हणतोय, माझं थोडं ऐकते का?
अरे देवा,
हा तुझं लग्न झालंय का?
ऐकूच राहिली बोल.
आ तू म्हटलं तर चालेल ना.
तुला मा तुला माझ्या लग्नाशी काय करायचंय
मग माझं लग्न नाही झालं, तुझं झालं का विचारतोय मी. हा
त्याची काळजी तू नको करू. माझ्या घरचे आहे लग्न करायला.
आहे का? पण माझ्या संग लग्न करते का?
तू मला फॉलो करू नको आणि माझ्या मागे येऊ नको, तुला मी आता सांगते. हा मग आधी तू जा, मग मी येते.
मला इकडं जायचंय. अं, संगच गेला असतो ना.
हे बघ मी तुला बुटाने हाणे ना.
काय नाही हरकत, मी कधी मार खातो, मला सवय ती.
ओय मी कुठे फसले यार.
फसली कुठं? चिखलात कुठं? अरे मी असं दिसतो ना, माझं याच्यावर नको जाऊ, माझ्याकडे माझ्याकडं
हे बघ अंगाला हात लावू नको, अंगाला हात लावू नको.
पन्नास जेसीबी आहेत, पन्नास, दोनशे ट्रॅक्टर येतं, चारशे एकर जमीन आहे.
मग मी काय करू?
मग लग्न कर माझ्यासोबत. त्याच्याकडे आणि त्याच्याकडे काहीच नाही, ते मंदिरा पुढं बसतो पोत्यावर.
तुझ्याशी
हे तुला सांगतो, त्याच्या नादी नको लागू, तू माझ्या नादी लाग.
ए नीट बोल काय नीट.
हा
तू मला जे समजतं ना तशी मी नाही हा, नाही तर ना मी तुला मरू दे.
कशी आहे मग, काय करणार आहे? काय म्हणतोय मी, ऐक ना, असं असं कम करते, व्यायाम करते का?
हे बघ मी,
जिमला जात असते का?
अरे यार याचीच कमी होती.
हा हा माझ्याकडे तू, माझ्याकडे माझ्याकडे. हा निघ, झालंय आता जवळ जवळ जुळत आलंय
हा
काय जुळत आलंय? हा काय जुळत आलंय?
मारा मारा त्याला.
आपलं लग्नाचं.
थोबाड फोडीन तुझा मी.
तुला सांगितलं ना, हे पोत्यावर बसत.
हे
मला काय करायचंय?
हा
मी पोत्यावर बसतोय, सगळ्यात श्रेष्ठ माणूस मी.
असं तू म्हणलं का? मी नाही म्हणलं. तू का
हो जवानी दिवानी तिथे झाडवेली, फुलांनी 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 नाले, ये ना जरासी प्रिय बाहुपासी, छेडीत जाऊ आज प्रीत साजनी, हो धुंदीत राहू मस्तीत गाऊ, छेडीत जाऊ आज प्रीत साजनी.
माझी अयो हल.
मला एक सांग, तू मागच्या जन्मी काही गायक होता का?
हा बँड मध्ये होता तो कामाला, तीनशे रुपये रोजाने गाणे
हा का, म्हणूनच
हा
म्हणायला होता तो पहिला. आता सोडून दिलाय त्यांनी, आता आता माझ्या संग हिंडतोय.
हा ना.
तो असं
हाजी माझ्याकडे कामाला नाही का तू?
तो अरे गाढव
ते तिला सांग माझ्याकडे पन्नास जेसीबी आहे का नाही सांग.
बाई
जुळालं तर जुळालं.
बाई नाही, अर्चना नाव आहे माझा.
अर्चना, हा अर्चना, अर्चना आणि हऱ्या शुभ विवाह जमन ना?
अर्चना. आहा हा ए
हा
काय थोबाड फोडी ना मी तुझं.
लग्न लग्न याच याच फोडायचं, हे मोकळाच, याचं तोंडा वाजायचं.
हा हा ना हा ना बिंदास आणा त्याला बाई. तुम्हाला काय करायचं?
हे हे बघ,
अर्चना.
हा हा हा
हा
हे बघ, तो डोकं फोडून टाकी ना मी.
मपल्यावालं त्याचं फोडायचं.
हा
मला तुमच्या अशा लोकांच्या नादीच नाही लागायचं.
टाकला टाकला दगड टाकला, आता दगड टाकला. मार खायचा असलं तू आणि चांगलं बोलायचं असलं गुलगुल मी.
अय गपला.
I love you.
हा I love you बाई
हा
अरे नालाय का?
Archana, I love you.
काय तू कुठं म्हणतोय?
तू म्हणतोस काय?
मग जुळलंय आता.
आयो आयो.
मला एक सांगा, तुम्ही मला ओळखतात का?
हा नाही
नाही.
मी काय म्हणतो तुम्हाला, माझ्या संग करताल का लग्न?
तू गप्पा बस. अरे तुझ्या पारणिमा मसनात गावरा गेल्या त्या गायच्या खाऊ खाऊ दात दात कसे झाले आणि मला म्हणतो वयाच्या वेळेस लग्नाच्या वेळेस तू कुठे गेला होता रे?
आयो काय चेप नाही, सकाळी कोलगटत नव्हतं मी, मिठाने दात घासल्यात.
हा अरे नालाय का?
आंघोळ बी नाही केली त्याने आज.
नाही केली ना
कवा गेली?
अरे का तोंड्या डुकराव आणि तोंड तर आहे का तुझं सोयचं?
गोडी का
ते एक वेळ त्या डुकराचं तरी बरं.
किती चांगलं आहे बाई.
मग साईडला माझी माझी ना
आयो
तुझी म्हणजे तू काय मी झाले कसं काय माझ्या नावाचा काय बोर्ड लिहिला होता का मी तुझी म्हणून?
मग तू नाव काय आहे? अर्चना लिहून ठेवतो आता.
हे बघ तुला मी आत्ताच सांगते, तू नीट राहा.
अर्चना हा
हायला लय भारी वाटतं आज. काय हात लाव ना, लय भारी वाटत, लय गुदगुले वाटते आता. लाव ना हात, लाव ना, लाव.
तुम्हाला माहिती का रे मी कोणाची पोरगी आहे?
कोणाच तरी असं आम्हाला काय करायचं, आम्हाला काय घेणं नाही. कोणाची आहे सांग ना.
माणसाची
मग काय
तुम्ही कोणाचे?
आम्ही हे रानडुकराला झालं, रानडुकराला त्याला लय ते दिसतो त्यासारखाच.
जनावराचे का?
नाही नाही
आणि तू
मी माणसाला
माणसाला
तू तर माकडाच्या पोटचा दिसतो रे.
शेपूटच लावायचा राहिला फक्त बाई.
म्हण ना I love you म्हण ना.
हे बघ थांब, मी माझ्या मी ना मी
काय खाली बघ म्हणते ते मला बघ त्याच्याकडे.
बघ बघ मग
माझ्या पप्पांनाच फोन लावते. थांब, माझ्या पप्पांनाच फोन लावते.
छान आहे बरं का.
त्या पप्पाला फोन लावून सांगा म्हणा नवरदेव भेटला वाटत, लग्नाची तयारी करा.
हा दोन आहेत मला, दोन.
दोन नाही एकच.
जे जे निवडायचे ते तुमच्या पसंतीने निवडा मला. वा
तुम्हाला दोघांना मी ना आता एक गोष्ट सांगते.
सांग सांग. आई आई
तुम्हाला माझ्याशी
सांगा बरं.
गोष्ट ऐकच नाही आम्हाला ना दे बरं का.
लग्न करायचं ना?
हा सांग.
हा हा
तुम्हाला लग्न करायचंय ना माझ्याशी?
हा हा
अच्छा, तुम्हाला माहिती आहे का मी कुणाची मुलगी आहे?
आम्हाला नाही माहिती,
नाही ना?
हा
आणि माहिती झाल्यावर काय होईल तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला काय करायचंय?
आम्ही ना त्यांच्यानंच घेतले अजिबात.
आम्ही ना आम्ही
मला आता बघायला भारी वाटत तुला.
आम्हाला माल खाल्लं माझ्या वाजत. लग्न करा.
अरे पण नालायक कोण, तुम्हाला काही लाजा वगैरे आहे का नाही? घरात आई बहीण आहे का नाही?
आजी लादा करून दिले आम्ही, लादा करून दिले. अरे थांब ना, तुला पलती
अरे यार कुठं फसली मी? बरोबर पप्पा अरे
गालात बदली काय येत तशी मी झाले खायला हिला कसं करायचं?
पप्पा बरोबर बोलतात ते, जाऊ नको.
म्हण ना आयला म्हण ना,
आयो तिथून.
म्हण ना ते मग
ठीक आहे, तुम्हाला लग्न करायचं ना माझ्याशी?
मग फक्त नाही बोल.
हा
हा हा
मग माझ्या घरी या.
हा
आईला तो कोणी माहितच नाही आम्हाला.
हा, गावचा पाटील कोण आहे?
हा
आम्हाला काय माहिती?
गावचा पाटील माहित नाही?
हा
आम्हीच पाटील आहेत दोन. देऊन ताली, देऊन ताली.
तुम्हाला गावचा पाटील नाही माहिती?
अय, आपलं टच मी टच मी टच मी.
एक चला का त्याला.
अरे काय हे बावडट लोक आहे.
नाही छान आहेत आम्ही, ये वावलं तिथलं.
अरे गावचा पाटील तर माहित आहे ना?
हा माहिती आहे, बोला.
कोण?
काय माहिती?
राजू पाटील माहिती आहे ना?
अयो हो, पाटील, राजू पाटील
हो राजू पाटील
त्यांची मी सुकन्या.
काका.
त्यांची सुकन्या म्हणजे मी.
हा
हो, हॉस्टेलला आहे मी शिकायला.
हा का? मग तू गावात कधी दिसलीच नाही आम्हाला.
हा
हा
हा, ते कसं आहे, लहानपणापासूनच मी बाहेर होते शिकायला ना.
तिकडं होती ना. हा मग आता गावात आली का?
हम्म.
काय नाही आम्ही ना नको नको काहीच नको सांगू.
आता मी ना माझ्या पप्पांना फोन लावते, सांगते तुम्हाला किती वेळा टच केलं, तुम्ही मला काय काय म्हणाले.
आता नाही करणार त्याचं, आता लांबूनच बोलू.
हा
होय नको फोन नको लाव सांगू, ते हन्नीन पाटील आपल्याला.
राहू द्या.
नको नको राहू दे राहू दे, ठेवून दे मोबाईल, राहून ठेवून दे ठेवून दे बाई.
अर्चना
आम्हाला नाही लग्न करायचं, आम्ही बिगर लग्नाचे असेच हिंडत राहू.
अगो बाई, आता तर लग्न करायचं होतं.
नाही आता कॅन्सल झालं.
आणि काय म्हणू मी तुला, काय काय म्हणू?
आ मला काहीच नको म्हणू.
भाऊ भाऊ भाऊ
हा
इथं कशाला बोलतो, भोंगा देऊन बोलायला भोंगा.
भाऊ भाऊ
हम्म?
त्याला ती बँड मधली सवय ना मोठ्याने बोलायची, त्याच्यामुळे तसं करतंय ते.
हरी भाऊ
आता मी ना
हा आणि ह्यो नारायण भाऊ.
आणि मी नारायण भाऊ.
हा असं अरे
भाऊ
हा भाऊ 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 हा पाटलाला सांगा.
भाऊ नारायण भाऊ भेटले होते असं सांग हा तुझ्या बाप्पाला. हा बाकी काय सांगू नको.
म्हणजे दिन में सैया. हा
रात में भैया.
भैया.
हा आणि पाटील तसं काय नाही, आम्ही चाललो आमच्या बाकडावर.
हा बर का
पण नको सांगू.
अरे कुठे चालला तुम्ही दोघं, इकडे या. हा काय म्हणाला होता मला तू आता?
काय नाही.
काय गाणं गात होता?
हा हा हॅलो
गाणं गातो काय? गाणं गातो? तुझ्या वयाची आहे मी, तुझ्या वयाची आहे, तुझ्या मुलीसारखी आहे ना मी, वय मुलीसारखी नाही.
हा नाही नाही माझ्या वयाची नाही. हा
इकडे ये तू असा.
मुलगी मग लग्नच नाही झालं अजून.
हा ना,
त्याला आहे ना दोन पोरं आहेत, ते दोन पोरं आहेत त्याला, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला नातवंड आलेले आहेत.
हो का?
आणि तसं मी खरं सांगू का, मी बिगर लग्नाचं खरं खरं बरं का, बिगर लग्नाचं सांग ना.
अरे तू मला शिकवू नको, तुला मी सांगते काय ते.
काय सांगतो?
आणि तू
याच्या दोन बायका झाल्यात पहिल्या.
त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये, पण मला एवढंच म्हणायचंय, तुमचे घरचे ना घरचे ते वैतागले असेल तुम्हाला जन्माला घालून.
हा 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 हा
हा वैतागले म्हणून आम्ही गावात हिंडतो.
हा अरे काहीतरी का म्हणा तुम्ही म्हण
हा काय काम आहे का तुमच्या तिथे? आम्ही कामाला येऊ का?
तू राय
हा
मी इकडे इकडं मी माझ्या बापाला सांगते तुम्ही दोघांनी काय केलं.
कामाला मी जातो. पाटील तुला माहिती आहे का?
हा आता चला तुम्ही दोघं माझ्यासोबत चला, तुम्हाला सांगते मी.
हो हो बाय सोडा ना अर्चना, सोड ना. ए काय नाही काय नाही, आ, सोड ना.
हा सांगते मी, चला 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 ना.
ऐक ना, खरं सांगतो ते पाटील लय डेंजर आहे वडील, आम्हाला
हा हा हा,
हा लय एक काम कर ना.
लय चोप येते लय. मग ना दोनदा ऐक ना, तुझ्या पाय पडतो पण आहे ना तू काय सांगू नको भो.
ए
एवढ्या वेळेस आम्ही चुकलो तो माफी मागितली आम्ही. आम्ही ना आजपर्यंत कोणाचीच गावात माफी मागितलेली नाही, पण तुम्ही माफी मागवत होतो आम्ही पाटलं.
एवढ्या वेळेस?
नाही नाही मग नवीन येतात गावात, आता गावात.
तू हे मी काय म्हणतोय, तू हे वय कुठं मग हे वय कुठं?
हा
हा मी कशाला तुला काय म्हणू? हो
हा
अगं बाई आता आठवलं का?
हा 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 या पाहिलं होत कुठंच नाही.
मग अशी कुठे ह्या पल्ला होता मग? हा कुठे ह्या पल्ला होता? हा अरे तुमच्यामुळे ना गावाची इज्जत जाते, जरा काहीतरी भान ठेवा, आपण चांगल्या गावात राहतो. हा आणि आणि तू रे हा जरा कामधंदे कर, घरच्यांना काय कष्ट करून खाऊ घाल.
तुयामुळं तुयामुळं मी मापात आहे अजून लग्नाच्या, काहीच काम नाही.
अरे
अं, कस आता कामाला तर
थांब, मी ना माझ्या पप्पांनाच इथं बोल.
हरिया
भागो.
ओय ओय, थांब ना. अरे नासक्या मेला ना. बरं पळून पळून कुठं पळणार आहे तुम्ही? हां, हऱ्या नाऱ्या नाव तर माहीत झालंय मला. थांबा तुम्ही, मी आता पहिलं घरी जाते आणि ना दादांनाच घेऊन जाते यांच्याकडं. असे अद्दल घडवते का यांना परत आहे ना जन्म ठेप आठवण पाहिजे.
हायला. काय जग मारली भाऊ आता. तो बाबा आहे ना भाऊ पाटील आहे ना, आपल्याला आता टायर टायर मध्ये घालू घालू हाणणार बसला गाड्या आता. आता काय आपले काय गाई नाही करणार आपण, लय मोठी गाढव चूक केली आता ही, घोडचूक केली घोडचूक.
मी मी आज काय खरं दिसत नाही आपलं.
अरे अरे पाटलाकडे दांडे कशी आहेत?
हा
हा
अरे पाटलाने मागे एकदा आपल्याला हाणलं होतं माहिती आहे ना, सरपंचाने आणि पाटलाने दोघांनी.
टायरात घालू घालू हाणलं होतं. हा
आजचं जरा अंगलटच आले राव.
हा
ती फोन लावून सांगा काय घरी, मला तुला टेन्शन आले.
आणि मला काय साध आलाय का तो यापेक्षा?
हो
हा या वयात हा टायरात घालून हाणायचं म्हणल्यावर जोक आहे काय
तू तुला म्हणलं होतं येऊ नको, मी चाललो होतो मग एकटा झाला असतो ना.
आता? असं काय माहिती म्हणलं असं बाहेरची कुणीतरी.
तेच ना मग आपल्याला काय माहिती गावातलीच पाटलं, ते बी पाटलाचीच निघली पोरगी.
हा हा पाटलाचीच निघाली.
हायला लय अवघड झालंय बा, पाटील बेकार, लय टेन्शन आले.
ते पाटील त्याला बॅक करे हो.
चल ना थोडे थोडे पिऊ.
का रे अरे ह्या याच्या याच्यात दहा रुपयाला जायचं का?
मग टेन्शन आता मार खायचं टेन्शन वाटलं, मग आता दुसरं काय आठवतं, तेवढंच आठवतंय.
हा आपल्याला आहे ना कुत्र्याला कसे पळपळ मानतेत तसे आपल्याला पळपळ आणतील आता.
हा हा
हा हा पण मी काय म्हणतो, पाटलाची पोरगी लयच भारी होती रे.
मग आता काय करायचं पुढं, काहीतरी आयडिया सांग ना. काय पाटलाची पोरगी लय भारी, हे आठवत हा भ्यावतं वाटत तो वय का आता पाटलाच्या पोरीकडे बघायचं?
हा पण पाहिलं होतं, बरी वाटली होती जरा.
माझ्यासारख्या ठीक आहे पाहिलं तर. अ? दोन दोन बायका आहेत आपल्याला, ते जरा भान ठेवून जागेवर.
आता एक काम कर, एक काम कर आता.
काय
हा मी जातो मग आपल्या बायकोकडे आता. हा दुसरी बायको आहे ना माहेराला, हा तिच्याकडे जातो.
तिच्याकडं
तू आपल्या तो पद्धतीने पाय हो, मी आपली पिशी बिशी भरतो आणि जातो भाऊ निघून.
मी बी जातो ना, मला सोडून.
महिनाभर दोन चार महिने येतच नाही गावात.
आणि मी एकटा राहू काय?
हा तू तो पद्धतीने पाय भाऊ.
मी एकटा राहू, मी बी जातो माझ्या दुसऱ्या बायकोकडं.
ते वातावरण आहे ना एवढं निवडूच तर ना.
हा पण ही आता खबर क कशी पोहोच ना आपल्याला, वातावरण शांत झालं हे.
हा ते चट पाहू आपण, आपले कितकं बी फोन आहेत, आपण कुणाला फोन लावू.
हा कोणाला फोन करू आणि मग बघू आपण.
हा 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 त्याला फोन
तो आपला जोडीदार नाही का गोट्या, त्याला त्याला सांगून ठेवू आपण फोन करून की असं असं आम्हाला आहे ना काही वातावरण गावात कसं आहे सांग. हा
निघायचंय करायचंय काही तर मार खायचा आल्यावर.
मग चल चल.
हा.